प्रभू, ती पोरगी एकटी येते, सापसून. एक्सक्यूज मी दीदी, जरा एवढा ॲड्रेस सांगते का मला?
ए, इकडे काय टेन्शन मध्ये काय?
अहो, शाळेतनं बहीणच नाही आली अजून, 2-3 तास झाले. वाट बघतोय.
2 तास माहितीकडे गेले असेल ना कुठंतरी.
हा. नाही, तर तिची मैत्रीण नाही सर तो.
तू शाळेपाशी जाऊन बघितलं का?
सगळीकडे बघितलं तिकडे.
अरे, तुला आठवतं का मी तुला GPS दिलं होतं?
हा हा.
स्पार्कचं?
हा.
ते कुठे?
ते हा दिलं होतं तिच्याकडे.
कुठे दिलं होतं? तिच्या बॅगेमध्ये टाकलं होतं का?
हो, बॅगेमध्ये टाकलं.
अरे येडा, डाउनलोड कर, मोबाईल काढ लवकर. ठीक आहे, इथे तुझी बहीण. चल लवकर.
ए, लवकर कर, गाडी येणार, हिला लगेच पार्सल करायचे. घे चल.
हा आहे स्पार्क GPS. तुमच्या मुलाच्या, मुलीच्या, तुम्हाला ज्यांना ट्रॅक करायचं असेल त्यांच्या बॅगमध्ये किंवा त्यांच्या खिशात जर ठेवला तर ती व्यक्ती कुठे फिरते भारतभर हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरती पाहू शकता. तर संपर्क करा स्पार्क GPS सिस्टमला. आमचे ऑफिस आहे नारायणपेठ, पुणे येथे. Mobile number 9604468817.